तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार 15 फेब्रुवारी 2026 रोजीची आम्ही तुम्हाला चोपडा तालुक्यातील सुप्रसिद्ध असा बाजार दाखवणार आहे. बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, जबरदस्त असा भरायला सुरुवात झालेली आहे. आता मी तुम्हाला छोटे मोठे जे ग्रामीण भागातील व्यापारी असतील त्यांच्या दावणीतील सौदेबाजी व काही व्यवहारबाजी, किमती वगैरे कशी, गॅरंटी काय बैलजोड्यांची, मी तुम्हाला ते संपूर्ण कव्हर करून दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. चॅनलवरती जे कोण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. आणि साईडला बघा लाईकचे बटन असेल आणि लाईक करायला विसरू नका. चला मग आता आपण बघू आंबाडे गावाचे काही जे व्यापारी आहे त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्या कव्हर करून दाखवणार आहे. हे बघा, इकडे बऱ्याचशा जोड्या आणलेल्या त्यांनी विक्रीसाठी. जोड्या वगैरे पाहू शकता तुम्ही. हे पहा, एकच नंबर जोडी आहे मित्रांनो.
हा ते पहिला तो आता येऊन नाही तर पहिला
हे बघा, एक रिंगी एक शिंगी जोडी मित्रांनो. माप पाहू शकता तुम्ही जोडीच्या, जोडी पूर्ण एक सारखी आहे. हे बघा, मार्केटला एकदम जबरदस्त अशी जोडी आणि हे बघा, जोडी बी छान आहे मित्रांनो. जोडीवर निरीक्षण करा तुम्ही, संपूर्ण जोडी कव्हर करून दाखवतो मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. हे पाहू शकता, हे पहा, पूर्ण पब्लिकचं लक्ष लागलेलं आहे मित्रांनो जोडीवर. बघा,
का उभा करता?
हे पहा. उमेदा नमस्कार.
नमस्कार.
आज किती बैल आणले आपण आज मार्केट? हा, सहा बैल आहे का?
सहा सहा.
तर खरेदी कुठली होती आजची?
तळोद्या मेल्याची.
तळोदा मेल्याची आहे का? तर गॅरंटीची आहे संपूर्ण बैल, मार्क्या बशाची फुल गॅरंटी असते.
सर्व कामाची गॅरंटी.
तर काय काय रेंजचे बैल आहे आपल्याकडे आज?
आपल्याकडे 1,21, 1,30,000 रुपये असेल.
लाख पर्यंत बैल आहे म्हणजे आपल्याकडे डायरेक्ट आज संपूर्ण, म्हणजे त्यांची गॅरंटी भेटेल, मार्क्या बशा फिर्याची सर्व गॅरंटी भेटेल आपल्याला. तर बघा मित्रांनो, आता हे बघा इकडे एक जोडी आहे, तर बघू शकता तुम्ही ही जोडी पण आता तळोदा मेल्याची आहे मित्रांनो. बघा आता आपण जोडीची माहिती घेऊ आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जोड लावा ना पूर्ण, तो तिकडे गेला का? येऊ दे, येऊ दे. हे बघा मित्रांनो, संपूर्ण शेतकरी बांधवांचे लक्ष लागलेलं आहे. हे पहा, जबरदस्त अशा जोडी आणलेले त्यांनी विक्रीसाठी, पाहू शकता तुम्ही.
हा बोला.
इकडे सौदेबाजी वगैरे काही चालू आहे. हा कसा होता दादा दाताला?
करताय दादा.
दाताला करदात आहे का? दात पाहू शकतो का? हे बघा मित्रांनो, दाताला करदात आहे. आपले उमेश सेठ सोनवणे आंबाडे, आपला कुठलं गाव?
नरवाडा.
नरवाडे गावाचे व्यापारी मित्रांनो. त्यांच्याकडे बघा असे गॅरंटीचे व खात्रीचे बैल असतात विक्रीसाठी. माप पाहू शकता तुम्ही, हा सिंगल आहे. तिकडे एक शेतकरी कसं आहे पारखण्यासाठी घेऊन गेलेला आहे त्याला. आता बघू काही जी काही सौदेबाजी असेल ती तुम्हाला कव्हर करून दाखवून देतो मी. हे बा, हा आला मित्रांनो एक बैल. तर सेट हे पहा मित्रांनो, मार्केटला पाय ठेवण्यासाठी जागा नाही आहे. जोडी वगैरे पाहू शकता. हे दाताला करतात आहे का?
हो कर.
असं आहे का? तर बघा मित्रांनो, दात वगैरे चेक करून घेऊ. दोघांचे दात दाखवून द्या बरं, कारण की इकडेच कसं आहे, शेतकरी माणूस स्वतः पारखून घेईल. बरोबर बरोबर. याचे पण दोन द्या दादा व्यवस्थित. बरं बरं बरं.
उभा राहू दे एकदम.
तर संपूर्ण कामाला चालू आहे दादा, गॅरंटी येईल मार्के बशाची पण फुल गॅरंटी आहे.
सर्व कामाची गॅरंटी.
तर काय सांगायला किंमत वगैरे?
यांची 1,31.
1,31,000 सांगायला आहे.
हो, बैठकमध्ये होऊन जाईल, होऊन जाईल.
तर व्यवहारात काही कमी जास्त 100% होऊन जाईल.
100%.
तर बघा मित्रांनो, व्यवहारात 100% कमी जास्त होणार आहे. जोडी आवडत असेल तर संपर्क करा, कारण की बघा किमतीवर जाऊ नका मित्रांनो. 1,31,000 2 लाख अशी किंमत सांगायची असते, समोर आल्यावर 1 रुपयावर व्यवहार होतो.
वस्तूचेच पैसे मागतो आपण.
वस्तूचेच पैसे मागतो आपण. बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, कसं आहे आणि व्यवहार करताना कुठल्याही प्रकारची घाई गडबड करू नका. शेतकरी बांधवांचे पण पैसे कसे आहे, कष्टाचे आहे. बघू शकता तुम्ही आता जोडी बघा, जोडीवर निरीक्षण करा तुम्ही. आणि व्यवहार असा होणार आहे मित्रांनो, एक शब्द शेतकरीचा, दुसरा शब्द व्यापारीचा, असा दोन गोष्टींमध्ये व्यवहार होतो 100%. बघा मित्रांनो, हिची पूर्ण पुरेपूर गॅरंटी भेटेल. मारक्या बश्या फिराचे सर्व कामाची गॅरंटी येईल.
पूर्ण पूर्ण सर्व सर्व कामाची गॅरंटी.
त्या गाडीला नाही विचारला तर बैल आपण म्हणजे बरोबर बरोबर.
वापस फिरून बी गेला तरी वापस.
म्हणून एवढे आपण लाख रुपये किंमत सांगितलेली शेतकरीला. तर बघू शकता मित्रांनो, त्यांच्याकडे असे गॅरंटीचे आणि खात्रीचे बैल असतात. एक राऊंड फिरवून आणून दाखवून द्या बरं जोडीच्या. हे पहा मित्रांनो, जोडीच्या राऊंड वगैरे चेक करू शकता तुम्ही.
चल भाऊ, चला.
चाल पण पूर्ण एक सारखी आहे.
चला चला, बस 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 बस.
हे पहा, अरे भाऊ तू इकडे लिहिले ना राजा. हे पहा मित्रांनो, जोडीवर निरीक्षण करा तुम्ही. मस्त जोडी, चाल वगैरे एक सारखी आहे, शेल एक सारखा आहे मित्रांनो. दोघांच्या फेस चेहरा वगैरे एक सारखा आहे, पाहू शकता तुम्ही. कारण की कसं आहे मित्रांनो, शेतकरी दादा घेताना विचार करा, कारण की जोडी आपल्या दारी वडेल अशी जोडी घ्यायला पाहिजे मित्रांनो शेतकरीने पण. हे पाहू शकता, जोड पण आहे तशी एक सारखं. तर हे कसे भाऊ दाताला?
हे जुळले आता.
आता पूर्ण जुळले का? बघा मित्रांनो, आता पूर्ण जुळलेली आहे जोडी वगैरे चेक करा तुम्ही. तर भाऊ दात दाखव बरं यांचे. बरोबर बरोबर बरोबर. चालू आहे भाऊ संपूर्ण कामाला, गॅरंटीची जोडी आहे म्हणजे आपल्यावाली. बघा मित्रांनो, आपले उमेश दादाकडची जोडी आहे ही आता.
चला रे बघ.
हे पहा चाल बघा तुम्ही जोडीची, कारण की कुठल्याच जोडी म्हणजे पायात पाय काय अडकवत नाहीये. शेल वगैरे तुम्हाला संपूर्ण व्यवस्थित दाखवलेलं आहे, जोडीच्या फेस चेहरा दाखवलेला आहे.
बस इधर आलो.
उमेश दादा, संपूर्ण कामाला चालू आहे का जोडी?
सर्व कामाची गॅरंटी आहे.
असं आहे का? ही बी कुठली होती जोडी?
हे बी तळोद्याचीच आहे.
तळोदा मेल्याची आहे का? तर बघा मित्रांनो, तळोदा मेल्याची जोडी आणलेली आहे उमेश दादा यांनी. जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही, जोडी चांगली आहे मित्रांनो, खात्रीची जोडी आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर संपर्क करा, आपण त्यांच्या मोबाईल नंबर व जोडीची किंमत कशी आहे ती विचारणार आहे.
हिची 1.11 सांगायची, बैठक बाजार कमी जास्त होऊन जाईल.
1,11,000 रुपये किंमत सांगायला आहे.
सांगायची.
शेतकरी जर बैठकमध्ये बसला तर 100% कमी जास्त होणार आहे, असं आहे का?
बसले तर कमी जास्त करू. 10-15 हजार कमी टाकू.
बघा, तर कुठला शेतकरी समजून घ्या ओळखीचा आला तर त्याला 8 दिवस 3 दिवस उधार 100% भेटते का आपल्याकडे?
8 दिवस उधार देऊ आपण. हो, 1 रुपये बेण्यावर देऊ. हो.
तर बघा मित्रांनो, आपले नरवाडे गावाचे उमेश दादा, त्यांच्याकडे बघा व्यवहार वगैरे होईल, 100% होईल. पण व्यवहार कसा होईल मित्रांनो, तुम्ही जर कुठला ओळखीचे आले शेतकरी बांधव तर तुम्हाला 100% 8 दिवस हाकलून पैसे भेटणार आहे. बघू शकता तुम्ही, दाताला पूर्ण जुळलेली आहे. 1,11,000 रुपये किंमत सांगता येते. कारण की बघा मित्रांनो, आता मार्केटला तेजी लागलेली आहे, शेतकरी दादाचे आता कामाचे दिवस चालू झालेले आहे. त्यामुळे कसं आहे, जी जोडी तुम्हाला 60, 65, 90 हजार रुपयाला भेटत असेल त्या जोडीची किंमत आता जबरदस्त अशी वाढलेली आहे मित्रांनो. आता कसं आहे, कामाचे दिवस जसे जसे लागत असतात शेतकरी बांधवांचे तसे तसे बैलजोड्यांच्या किमती लाख रुपये लोक पोहोचत असतात मित्रांनो. आता बघा, हिची 1,11,000 रुपये किंमत सांगितलेली, त्या किमतीवर जाऊ नका, होईल व्यवहारात 100% कमी जास्त, कारण की ही काही ते त्यांच्या तोंडाच्या काही दाम वगैरे देणार नाही मित्रांनो, ते बघू शकता तुम्ही. तर उमेश दादा, हिची सर्व गॅरंटी भेटेल याची, मारक्या बशा पिराचे नाही चालला तर शेतकरीला आपण बैल बदला वगैरे करून देऊ. तर बघा मित्रांनो, हे 2-4 बैल झाले मित्रांनो त्यांचे. तर बाकी बैल कुठे आपल्या अजून 2 तिकडे उभे आहे का?
ते तिकडे दोन उभे.
हे बघा मित्रांनो, तरी बी तुम्हाला दाखवून देतो मी.
हे आहे का? पहा मित्रांनो, जोडीवर निरीक्षण करा तुम्ही, फेस चेहरा वगैरे चेक करू शकता. संपूर्ण जोड एक सारखी आहे मित्रांनो. या पहा, तुम्हाला जर आवडत असेल तर संपर्क करा. घ्या बरं पुढं तिला. हे बघा मित्रांनो, चाल पण पूर्ण व्यवस्थित आहे. जोडीचं सेल वगैरे चेक करू शकता तुम्ही. सेल बी छान आहे जोडीचं, पाहू शकता तुम्ही.
सांगायची फक्त 65,000 रुपये नितीन दादा.
एकदम रिजनेबल रेट आहे हा.
रिजनेबल रेट आहे, फक्त 65,000 रुपये.
फक्त 65 आज देऊन टाकायची शेतकरीला आपल्याला.
हो, देऊन टाकायची आज.
बघा मित्रांनो, फक्त 65,000 रुपये किंमत सांगायची.
हो, 65,000 रुपये किंमत फक्त यांची.
आणि याच्यात पण आपला शेतकरी बांधवांचा काही मानपान, सर्वांच्या मान ठेवलं.
सर्वांचा मान ठेवला जाईल, काही नाही. आणि युट्यूब मार्फत आले तर 5,000 कम.
5,000 रुपयाचा डिस्काउंट.
कुऱ्हाडचे जर व्यापारी आले त्यांना अजून 5-6 हजार कम.
बघा मित्रांनो, आत्ताच सांगून दिला ते यूट्यूब चॅनल तर्फे जर आले आपल्या चॅनल तर्फे तर सांगायचं कुठला चॅनलने बघून आलेलो आहे आपण त्यांना तसं, कारण की कव्हर करून, कारण की समजून जातं.
100 किलोमीटर पुढचे जर व्यापारी आले त्यांना 3,000 कम भाडं बक्षीस आहे आपलं.
बाडा बक्षीस. बघा मित्रांनो, जोडी आहे. हा दाताला कशी होती मग ही वाली?
या साधा त्या पूर्ण आहे.
हा साधा आहे का? दात दाखवा बरं एक वेळेस दादा. बरोबर बरोबर, सहा दात आहे दादा. आणि हा वाला हा पूर्ण झाला आहे का?
हा, पूर्ण झाला.
पूर्ण झालाय. तरीही पूर्ण कामाला चालू आहे दादा जोडी आपली. तर काही मागणी वगैरे लागली सकाळपासून?
मागताय मागताय.
असं आहे का? एक मिनिट मित्रांनो, बघा आता मालकाला विचारू आपण.
हा एक बैल मागताय.
हा मागताय का एक सहा दात?
हो, मी 41 सांगितले, 30,000 मागताय ते.
असं आहे. काय मागणी वगैरे लागली? असं आहे का? आता कुठला जोडीचा सौदा चालू आहे तुमच्या?
एकच बैल सौदा चालू.
याच चालू आहे का? बघा मित्रांनो, याच जोडीचा सौदा चालू आहे.
तू कब्बस्तर सांगतोय, ऐकून घे.
मी काय आणतोय?
तू कब्बस्तर सांगतोय, 33 सांगितले, बैल ठोकून गुच्चू बस कप कब्बस्तर सांगेले.
रबाकम सांगितलं आम्ही. हा, 36,000चा. हा, आता सर्व कामाची गॅरंटी.
चालायची गॅरंटी नाही चालणार तर
वापस माघारी कुऱ्हाड आणि बरोबर.
पाय बरं, पाय बरं.
हो, सांगितलं ना तुम्हाला. हो हो,
चल गब्बस्तर गब्बस
नाही, मी सांगेल रबाकम
हा
गॅरंटीवर
सांगितले, सांगेल
ते जबान चल बस.
नाही चालायचा विषय
नाही, सांगेल सांगेल तुमले
हा चालेचा विषय ते जबान
नाही तर मग असं डाला पाहिजे.
सांगेल. हा नाही, डलाबाजी नाही, रबाबाजी नाही.
देणार नाही तो काही इंसान जाऊ काय तू काम नाही तू काय
देण्यासाठी देणं वस्तूवर नजर बसून ना ना वस्तू पडा घेताय तुम्ही. बोल, तू बोल, तू बोल.
मग या काय नाही
मी सांगेल येस या नो.
काय नाव तुमचे भाऊ?
आजू
हा अज्जू का?
आजू कर कर.
कितीपर्यंत मागितले जोडी?
एकच मागितला हो 33ला.
एक मागितला का? 33ला मागताय. तर उमेदवार काय सांगितले मग शेतकरीला?
त्यांना 36 सांगितले फायनल. येस या नो वाली.
36 सांगितलेले.
हा, त्यांना भाडं सोडायचे आपल्याला.
तर व्यवहार वगैरे जवळ आहे, काही पडूपड करू नका दादा, कारण की साधा ते वासरावर तुम्ही चेक करू शकता.
अरे तो लगेच येतो.
काय काय होतो
मग साधा ते ना चांगली नजर मारा कुराड.
हे बघा मित्रांनो,
डायरेक्ट व्यवहारला
येतोय का बैल?
नाही ते बाकी मग जाऊन येतो का
नाही नाही, सोनू भाऊ.
हा देतोय का?
हा, मी पाहत नाही, देतोय मी. हो, देतोय, मोकळं देतोय.
दे मग चाल जाय बांधू
किती नाही
कपडा चम्मल बाजूचा ना. नाही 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 नाही.
गुच्चू बस
जाय
ए!
नमस्कार.
नमस्कार.
दिला का तो बैल मग आपण?
हो, दिला दिला.
कितीला दिला तो?
तो 32,000 रुपये.
32,000 रुपयाला दिला.
33ला मागवते पहिले.
हा, हा, हा.
नंतर आपण हजार कम केले त्यांचे.
हजार कम केलेले आहे आपण. तर असं आहे का? गॅरंटी सर्व कामाची दिलेली शेतकरीला. तर कुठले होते शेतकरी बांधव?
कुराडचे व्यापारी ते शेतकरी.
कुराडचे व्यापारी, म्हणजे नेरी ते तिकडे त्याच साईडचे का ते? तर बघा मित्रांनो, उमेश दादा त्यांनी तो एक सिंगल बैल वगैरे दिलेला आहे. जर ज्या शेतकऱ्यांना जर त्यांच्याकडची जर कुठलीही बैलजोडी जर
अगोदर पहिले 33ला मागवत होते, आपण 32ला दिलं त्यांना.
32ला दिला आहे.
हो.
तर शेतकरी बांधव, तुम्हाला एकच सांगू इच्छितो मी, कारण की तुम्हाला जर खरेदी जर करायची असेल, त्यांच्याकडे गॅरंटीच्या खात्रीच्या बैलजोड्या आहे. तर जर खरेदीसाठी तुम्ही नक्की संपर्क करा त्यांना. त्यांचा मोबाईल नंबर आपण घेऊ. तर मोबाईल नंबर बोला बरं आपला.
8999.
8999.
245605.
245605.